गावातल्या शिवमंदिराच्या गाभाऱ्यातून प्रार्थनेचे प्रसन्न सूर ऐकायला येत होते. सगळेजण कौतुकाने, आश्चर्याने कोण आहे म्हणून पाहतायत, तर इतक्यात दिव्याच्या शीतल प्रकाशात गर्भगृहातला अंधार दूर झाला आणि एक परकरी लहान पोर शिवमंदिरात शिवशंकराच्या पिंडीसमोर दिवा सांजवात लावताना दिसली. चेहऱ्यावर अतिशय सात्विक भाव, सुलक्षणी अशी मुलगी. कोण होती बरं ही, जी इतिहासात अजरामर झाली?
शिव कैलाशों के वासी, धौली धारों के राजा, शंकर संकट हरना, शंकर संकट हरना.
तर हे गाव होतं अहमदनगर बीड परगण्यातलं चौंढी गाव. सीना आणि हरणा या दोन नद्यांच्या संगमावर वसलेलं. या गावचे पाटील माणकोजी शिंदे आणि त्यांची पत्नी सुशीलाबाई यांना बरीच वर्ष अपत्य सुख नव्हतं. एका तपस्वी साधूंनी आशीर्वाद दिला, उत्तम गुणी आणि कर्तृत्व संपन्न व्यक्ती तुमच्या पोटी जन्माला येईल. आणि या वाणीतली सत्यता प्रत्ययाला आली. आम्रवृक्षाला मोहर यावा त्याप्रमाणे कित्येक वर्ष संतती नसलेल्या सुशीलाबाईंना ज्येष्ठ वद्य सप्तमी शके 1647 अर्थात 31 मे 1725 रोजी एका कन्यारत्नाला जन्म दिला. तिचंच नाव अहिल्या किंवा अहल्या. प्रसंग असा घडला, सन 1733 मध्ये छत्रपतींचे पंतप्रधान बाजीराव पेशवे आणि त्यांचे सुभेदार मल्हारराव होळकर सोबत निघाले असताना मोगलाईत एक छोटं गाव लागलं. संध्याकाळची वेळ होती. तिथे गावातल्या शिवमंदिराच्या अंगणात राहुट्या टाकून पेशवे बाजीराव आणि मल्हारराव यांनी मुक्काम केला. दोघेही राहुटीच्या दारात बसून चर्चा करत असताना 7-8 वर्षाची एक परकरी पोर मंदिराच्या जवळ आली. दिवे लावण्याची वेळ होती. तिच्या हातामध्ये तेलवात लावण्याचं साहित्य होतं. बाहेर पडलेल्या सगळ्या राहुट्या, हत्ती, उंट, घोडे यांच्याकडे कौतुकाने आणि विस्फारलेल्या नजरेने पाहत ती देवळात शिरली. रूपाने सामान्यच, पण तिची नजर मात्र निर्भय आणि निष्पाप होती. तिने सराईतपणाने खांबाजवळच्या दिव्यांमध्ये तेल ओतलं, वाती सारल्या, ते दिवे उजळले. गाभाऱ्यात गेली, भरभरभर आपली कामं उरकायला लागली आणि काही क्षणात गाभारा प्रकाशाने भरून गेला. दोन्ही हात जोडून मनोभावे डोळे मिटून ती शिवशंकरांची प्रार्थना करायला लागली. ज्योतीचा मंद प्रकाश तिच्या चेहऱ्यावर पडला होता. मुलगी अतिशय सुलक्षणी आणि गोड दिसत होती. पेशवे आणि सुभेदार त्या मुलीकडे पाहत होते आणि पेशव्यांनी मल्हाररावांना विचारलं, काय कशी वाटते मुलगी? आणि मल्हाररावांनाही अगदी आतून वाटलं की हो, हीच माझी सून असायला हवी.
चौंडी गावचे पाटील माणकोजी शिंदे यांच्याशी चर्चा झाल्या आणि 8 वर्षाच्या अहिल्याचा विवाह सुभेदार मल्हारराव होळकर आणि गौतमाबाई यांच्या 9 वर्षीय खंडेरावासोबत ठरला. प्रत्यक्ष पेशव्यांनी 1733 मध्ये धूमधडाक्यात त्यांचा विवाह पार पाडला. होळकरांच्या वाड्यातली पहिली वहिली सून ही बीड परगण्यातली एक ग्रामकन्या. सून म्हणून इंदोरच्या होळकर वाड्यात तिचा गृहप्रवेश झाला. होळकर वाड्याचं वैभव पाहून ती दिपून गेली. साऱ्यांच्या मानाच्या मुजऱ्यांनी भांबावली. आपल्या सालस गुणी सुनेला गौतमाबाईंनी स्वयंपाकासोबतच वेद, शास्त्र, पुराण यांचे धडे दिले. देवपूजा, नैवेद्य, गाई गुरांकडे लक्ष ठेवण्यापासून ते सांगितलेलं प्रत्येक काम बिनबोभाट आणि झटपट उरकणारी, प्रत्येक नवीन गोष्ट समजून घेणारी तिची ती समंजस नजर, हुशारी, बोलणं, वागणं आणि तिच्या कुशाग्र बुद्धिमत्तेकडे पाहता मल्हारराव होळकरांनी आपल्या छत्रछायेखाली राज्यकारभार आणि राजकारण यांचे सखोल धडे तिला दिले. हळूहळू ना अहिल्या संसारात रुळायला लागली. सुभेदार वाड्यातली शिस्त, संस्कार, राजकारण शिकायला लागली. 1745मध्ये खंडेराव आणि अहिल्याला पहिला मुलगा झाला, त्याचं नाव मालेराव. आणि 1748मध्ये मुलगी झाली, जिचं नाव मुक्ताबाई. स्वभावतःच धाडसी आणि शूर असलेले खंडेराव मात्र वाईट संगती आणि व्यसनांच्या आहारी गेले होते. खंडेरावांना स्वतःची अशी राजकीय दृष्टी नव्हती, तलवारीला धडाडी नव्हती, इतकंच काय तर विचारात दूरदर्शीपणाही नव्हता. पण वडिलांची आज्ञा मात्र ते पाळत. वडिलांच्या सांगण्यावरून कुंभेरी किल्ल्याला वेढा घालण्यासाठी खंडेराव गेले असताना 1.5 महिना सूरजमल जाट काही केल्या शरण यायला तयार नव्हता. एक दिवस दुपारी भोजन संपल्यावर खंडेराव डेऱ्याबाहेर पडताना भांगेच्या घोटीचा अंमल त्यांच्यावर होता. किल्ल्यामध्ये जायला निघाले आणि अचानक तोफेचा गोळा लागून खंडेरायांचा मृत्यू झाला. पण तुम्हाला माहीत आहे का, अहिल्याबाईंसोबत खंडेरावांच्या 9 पत्नी सती जाण्यासाठी निघाल्या. त्यातील 2 स्त्रिया यवनी होत्या. त्यावेळी मल्हाररावांनी आपल्या सुनेपुढे अक्षरशः हात जोडले आणि आपल्या राज्याच्या भल्यासाठी, उद्धारासाठी तिला सती न जाण्याची गळ घातली. आपल्या पुत्राच्या मृत्यूला कारणीभूत असल्याचं शल्य मल्हाररावांना होतं आणि जाटांचा सूड उगवायचा हे सुद्धा मनात होतं. आता किमान अहिल्याने तरी आपल्याला सोडून जाऊ नये हीच मल्हाररावांची इच्छा होती. मल्हाररावांच्या विनंतीला मान देऊन, मनावर दगड ठेवून अहिल्याबाई सती जाण्यापासून परावृत्त झाल्या. त्या काळी सती जाणं म्हणजे पुण्याचं मानलं जात होतं. एक सती स्त्री ही माहेर आणि सासरच्या मिळून 42 पिढ्यांचा उद्धार करते असा समजही होता आणि त्यामुळेच खंडेरावांसोबत त्यांच्या इतर 9 पत्नींनी सहगमन केले. अहिल्याबाई अहिल्याबाई सती जरी गेल्या नाही तरी पुढे आयुष्यभर त्यांना प्रारब्धाचे भोग जाळत राहिले आणि प्रत्येक संकटांवर त्यांनी शांतपणाने आणि श्रद्धेने मात केली. दागदागिन्यांचा, ऐश्वर्याचा, सुखासीन आयुष्याचा त्यांनी त्याग केला. सफेद कपडे आणि घोंगडीवर बसून त्यांनी आयुष्यभर जनतेच्या सुखासाठी आणि हितासाठी उत्तम राजकारण केलं. मल्हारराव हे पानिपतच्या युद्धाच्या पराभवाचं शल्य धुवून काढण्यासाठी सातत्याने युद्धावर आणि लढायांवर असायचे. त्यावेळी संपूर्ण राज्याची घडी बसवणं, न्यायनिवाडा करणं, पेशवे, मल्हारराव, इतर सरदार, सुभेदार यांच्यासोबतचा पत्रव्यवहार कटाक्षाने पाहणं, लढायांसाठी रसद, सैन्य, दारुगोळा याची तजवीज करणं, या सर्व गोष्टी अहिल्याबाई अहोरात्र झटून करत होत्या. आणि हे सगळं करत असताना त्यांच्या अत्यंत जवळच्या आणि आदर्शवत असलेल्या गौतमाबाई 1761 मध्ये आजारपणात मृत्युमुखी पडल्या आणि त्यांचं मातृछत्र हरपलं. पुढे अवघ्या 5 वर्षात दैवाचा आणखी एक घाला त्यांच्यावर झाला आणि तो म्हणजे अमलापूरच्या लढाईत अतिश्रमाने सततच्या स्वाऱ्यांमुळे थकलेले मल्हारराव 1766 मध्ये युद्धभूमीतच आजारपणाने मृत्युमुखी पडले आणि त्यांच्यासोबत त्यांच्या 2 पत्नी द्वारकाबाई आणि बनाबाई ह्या सती गेल्या. आता मात्र त्या संपूर्णतः पोरक्या झाल्या. पण इथेच त्यांचे प्रारब्धाचे भोग संपले नाही. ज्या मुलावर त्यांची संपूर्ण भिस्त होती तो मुलगा अतिशय व्रात्य आणि कर्तृत्वहीन निघाल्याने त्यांच्या जीवाला अत्यंतिक यातना होत होत्या. राज्याची जबाबदारी अंगावर घेण्याऐवजी वाईट संगतीत, मदिरा, प्राणी, नाच गाण्यांमध्ये मालेराव गुंग झाला. मालेरावाला वेडेपणाचे झटके येऊन आजारपणामध्ये 1767 मध्ये मालेराव मरण पावला. मालेरावाच्या मृत्यूविषयी बऱ्याच कथा आणि पाठभेद आहेत. काही ठिकाणी अहिल्याबाईंनी आपल्या मुलाला म्हणजे मालेरावाला मृत्यूदंड दिला अशीही कथा आहे, पण त्या चुकीच्या आहेत. आपल्या दासीच्या विणकर प्रियकराला मालेरावांनी मारल्यानंतर त्याला वेडेपणाचे झटके यायला लागले आणि त्यातच त्याचा मृत्यू झाला. हे जरी खरं असलं तरी आपल्या अवघ्या 22 वर्षाच्या मुलाला असं डोळ्यासमोर मरताना बघून आई म्हणून त्यांच्या जीवाला काय यातना झाल्या असतील याची आपण फक्त कल्पनाच करू शकतो. या मुलासोबतच त्याच्या 2 पत्नी म्हणजेच अहिल्याबाईंच्या 2 सुना मैनाबाई आणि पितराबाई वयवर्ष 18 आणि 11 या देखील अहिल्याबाईंची इच्छा नसताना घरच्यांच्या दबावामुळे सती गेल्या. अहिल्याबाई ह्यासाठीच देवी म्हणवल्या जातात, कारण याही परिस्थितीमध्ये त्या पुन्हा उभ्या राहिल्या आणि आपल्या राज्याच्या जनतेच्या कल्याणासाठी तुकोजी होळकर यांना सरदारकी देऊन त्यांनी स्वतः राज्याचा संपूर्ण कारभार हाती घेतला. राज्यकारभार हाती घेतल्यावर त्यांनी काही प्रमुख गोष्टी केल्या. त्यांच्या राज्यातली करपद्धती अतिशय चोख बसवली. राज्यातले गौड, भिल्ल इत्यादी जमातींना त्यांनी मुख्य समाजाच्या प्रवाहात आणलं. त्यांच्या उदरनिर्वाहाची व्यवस्था केली. शेतकरी हा जगाचा अन्नदाता असतो हे ध्यानात घेऊन त्यांनी शेतीवरचे कर त्यांच्या उत्पन्नाप्रमाणे आकारण्याला सुरुवात केली.
न्यायदानाबाबत अहिल्याबाई कर्तव्य कठोर होत्या, ज्याविषयी अनेक किस्से प्रसिद्ध आहेत. त्यातलाच एक म्हणजे एका विधवा स्त्रीला दत्तक मूल घेण्यासाठी आणि तिच्या संपत्तीला स्वतःच्या नावे करण्यासाठी त्यांनी मदत केली आणि त्यासाठी तिला त्रास देणाऱ्या अधिकाऱ्याला बडतर्फ केलं. त्यांच्या राज्यात शांतता आणि सुव्यवस्था असल्यामुळेच तिथे शेती, उद्योग, विणकर कला याला प्रोत्साहन मिळालं आणि आजही महेश्वर सिल्क ही साडी जगप्रसिद्ध आहे. व्यापाराचा उत्कर्ष झाला आणि परिणामी त्यांच्या कारकिर्दीत राज्याचं उत्पन्न वाढलं. त्या जितक्या मृदू आणि मायाळू होत्या तितक्याच त्या कर्तव्य कठोर होत्या, कडक शिस्तीच्या होत्या. त्यांच्या वागण्यात हे दोनही रंग आपल्याला प्रभावीपणाने दिसून येतात आणि म्हणूनच त्यांचं चरित्र म्हणजे वज्रासारख्या कठोर, त्यासोबतच कुसुम कोमल हृदयाच्या स्त्रीचं सुद्धा आहे. कर्तव्य कठोर निर्णय घेणाऱ्या राज्यकर्तीचं तर आहेच, त्यासोबतच प्रजापालन कर्तीचंही आहे. रणचंडिकेचं आहे तर वात्सल्यमयीचंही आहे. अहिल्यादेवी म्हणजे सात्विकता आणि कर्तव्य कठोरता यांचं एक अजब रसायन आहे. अहिल्यादेवींनी राज्य चालवलं नाही तर त्या राज्याला अधिष्ठान प्राप्त करून दिलं आणि ते अधिष्ठान होतं शिवशंकरांच्या भक्तीचं. रोज पहाटे नर्मदा किनारी वाळूची 1000 शिवलिंग बनवायची, त्याची विधिवत पूजा करायची, दानधर्म करायचा आणि त्यानंतरच ते अन्न ग्रहण करत. त्यांची शिवभक्ती आणि त्यांच्यावर असलेली शिवकृपा ह्यामुळेच कदाचित मोठ्यातल्या मोठ्या संकटातून अहिल्याबाई मार्ग काढत राहिल्या. मल्हाररावांची शेवटची इच्छा ही काशी विश्वनाथ मंदिराचा जीर्णोद्धार करण्याची होती. खरं तर 18 एप्रिल 1669 रोजी औरंगजेबाने हे मंदिर पाडलं. पुढे मंदिराच्या जागेवर ज्ञानव्यापी मशीद बांधली गेली. सुमारे 125 वर्ष तिथे काशी विश्वनाथाचं मंदिर नव्हतं. कित्येक मराठी सरदारांनी काशी परत मिळवण्याचा प्रयत्न केला, पण काही कारणास्तव सगळे प्रयत्न अयशस्वी ठरले. अशा वेळी आपल्या दिवंगत सासऱ्यांची इच्छा पूर्ण करण्यासाठी अहिल्याबाईंनी मोठा धाडसाचा निर्णय घेतला. एकीकडे तिवारी नावाच्या तिथल्या जागा मालकाकडून अहिल्याबाईंनी ज्ञानवापी मशिदीच्या अगदी शेजारची जागा मंदिरासाठी घेतली आणि दुसरीकडे वाराणसीचा नियंत्रक असलेल्या अवधच्या नवाबाला पत्र पाठवून त्याच्यासोबत सलोख्याचे संबंध प्रस्थापित करण्याचा प्रयत्न केला. अहिल्याबाईंनी त्यांचे दूत, सुतार, गवंडी, शिल्पकार वाराणसीला पाठवले. त्यांच्यासोबत पैसे, साहित्य आणि मंदिराचा नकाशा स्वतः बनवून पाठवला आणि त्यानुसार काशी विश्वेश्वराचं शिवलिंग हे खोल गाभाऱ्यामध्ये प्रस्थापित करण्यात आलं आहे. तिथे जाण्यासाठी अगदी निमुळती अशी शिडी ठेवण्यात आली आहे, जेणेकरून भविष्यामध्ये होणाऱ्या आक्रमणांपासून या शिवलिंगाचं रक्षण केलं जाईल. इस्लामिक राज्यकर्त्यांच्या नियंत्रणाखाली असलेल्या एखाद्या शहरामध्ये अशा प्रकारे मशिदीच्या शेजारी मंदिराची उभारणी करणं हे खऱ्या अर्थाने इस्लामिक हल्लेखोरांना चेतावणी देण्यासारखं होतं आणि ही खरं तर सोपी गोष्ट नव्हती. पण ज्ञानव्यापी मशिदीच्या बाजूच्या जमिनीवर अहिल्याबाईंनी अगदी शांततापूर्ण मंदिराच्या निर्मितीचं काम 1777 मध्ये सुरू केलं. स्वतःच्या खाजगी संपत्तीतून 2 लाख रुपये खर्च करून मंदिर 1780 मध्ये बांधून पूर्ण केलं.
धर्माची पताका न घाबरता, न डगमगता त्यांनी आपल्या खांद्यावर पुढे नेली. असं म्हणतात, धर्म एव हतो हंतो धर्मो रक्षति रक्षतः तस्मात् धर्मो न हंतव्यो मा तो धर्मो हतो वधित. जो धर्माचं रक्षण करतो धर्मही त्याचं रक्षण करतो आणि याचा प्रत्यय अहिल्याबाईंच्या आयुष्यावरून येतो. आणि धर्मपालन म्हणजे तरी काय, तर आपलं विहित कर्म कर्तव्यनिष्ठेने करणं म्हणजेच खरं धर्माचं पालन. आणि यावरूनच इतिहासाच्या पानावर हे अधोरेखित होतं की अहिल्याबाई ह्या कुशल राज्यकर्त्या होत्या. राज्यकारभार करणं, न्यायालयीन प्रकरण हाताळणं ह्या त्याच्या जितक्या पारंगत होत्या तितक्याच देशाच्या कानाकोपऱ्यातल्या हिंदू मंदिरांच्या त्या प्रणेत्या, निर्मात्या आणि संरक्षकही होत्या. पश्चिमेकडील सोमनाथापासून पूर्वेकडील काशी विश्वनाथापर्यंत अहिल्याबाईंनी आपलं जीवन त्या काळातील मुस्लिम आक्रमकांच्या विध्वंसाला आणि लूटमारीला बळी पडलेल्या मंदिरांचं नूतनीकरण, पुनर्बांधणी आणि जीर्णोद्धार करण्यासाठी समर्पित केलं. श्रीनगर, हरिद्वार, केदारनाथ, बद्रीनाथ, ऋषिकेश, प्रयाग, वाराणसी, नैमिषारण्य, पुरी, रामेश्वर, सोमनाथ, नाशिक, ओंकारेश्वर, महाबळेश्वर, इंदोर, श्रीशैलम, उडुपी, गोकर्ण, काठमांडू तब्बल 65हून अधिक मंदिरं त्यांनी बांधली, उद्ध्वस्त मंदिरांचे जीर्णोद्धार केले आणि त्यासोबतच नर्मदा किनारी कित्येक घाट बांधले. 1791 मध्ये काशी इथे मणिकर्णिका घाट बांधला आणि ह्यामुळेच अहिल्याबाई यांचं कार्य सर्वार्थाने अतुलनीय आहे. असं म्हणतात की इतिहासाने पानोपानी जिची गायली गाथा, होळकरांची तेजस्वी ती पुण्यश्लोक अहिल्या माता. अहिल्यादेवी एक उत्कृष्ट राज्यकर्त्या, आदर्श प्रशासक होत्या. त्यांच्याविषयी भारतीयांनी तर चांगले उद्गार काढलेच, पण त्यासोबतच इंग्रज अधिकाऱ्यांनी सुद्धा त्यांना गौरवलेलं आहे. त्यावेळचा इंग्रज अधिकारी व्हॉइसरॉय लॉर्ड एलनबरो यांनी त्याच्या पत्रात लिहिलेलं आहे की अहिल्याबाई ह्या सर्वश्रेष्ठ आणि आदर्श अशा राज्यकर्त्या आहेत. सेंट्रल इंडियाचा गव्हर्नर जॉन माल्कम यांनी अहिल्यादेवींसारखा न्यायाधीश पुढे होणे नाही असं म्हटलंय, तर ब्रिटिश इतिहासकार जॉन केयस याने the philosopher queen अशी पदवी त्यांना दिली. तर आचार्य विनोबा भावे त्यांच्याविषयी म्हणतात की आम्ही जिथे जिथे गेलो तिथे तिथे अन्य प्रांतीयांकडून आम्ही अहिल्याबाईंची स्तुतीच ऐकलेली आहे. शस्त्रबलाने दुनिया जिंकणारे अनेक असतील, पण प्रेमाने, धर्मशक्तीने भारतातील सर्व प्रांतांना जिंकणारी अहिल्याबाई ही एकमेव होय. राण्या असंख्य झाल्या या जगती, पण पुण्यश्लोक कुणीही नाही. गर्व जिचा या मराठ हृदयी, ती लोकमाता अहिल्या राणी.
राजमाता लोकमाता पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकर.
अहिल्याबाईंच्या ह्या 5 गोष्टी तुम्हाला माहीत असल्याच पाहिजे, ज्या त्यांना आदर्श बनवतात. सर्व राजकीय सुखांचा त्याग करून शुभ्र वस्त्र आणि घोंगडीवर बसून त्यांनी आयुष्यभर राज्यकारभार सांभाळला. शिवशंकराच्या प्रेरणेने निष्पक्ष न्यायदान केलं. आजही महेश्वरच्या भव्य महालाशेजारी अतिशय साधी राहणी असलेला त्यांचा हा वाडा आपल्याला पाहायला मिळतो.
अहिल्याबाईंना अगदी लहान वयात आपले पती, सासरे, मुलगा, नातू यांचं मरण पाहावं लागलं. इतकंच नाही तर खंडेरावासोबत त्याच्या 9 पत्नी, मल्हाररावांसोबत त्यांच्या 2 पत्नी, मालेरावांसोबत त्यांच्या 2 पत्नी वयवर्ष 18 आणि 11, नातू धोंडोबा यांच्यासोबत त्याच्या 2 पत्नी वयवर्ष 18 आणि 14, जावई यशवंतराव फणसे यांच्यासोबत त्यांची मुलगी मुक्ताई आणि तिच्या 2 सवती, अशा तब्बल 18 स्त्रियांना सती जाताना त्यांना पाहावं लागलं. आणि हे दुःख किती मोठं असेल ह्याची आपण कल्पना सुद्धा करू शकत नाही. ज्या काळामध्ये स्त्रियांचा बालविवाह होत होता त्या काळात स्वतःच्या मुलीचं लग्न वयाच्या 18व्या वर्षी त्यांनी केलं, ते देखील भिल्लांचा बंदोबस्त करणाऱ्या
यशवंतराव फणसे ह्या युवकाबरोबर केलं.
त्या काळामध्ये हा आंतरजातीय विवाह होता आणि हा धाडसी निर्णय अहिल्याबाईच करू शकले. होळकर स्त्रियांचा स्वतंत्र खजिना असण्याची परंपरा मल्हारराव होळकरांनी सुरू केली आणि त्यानुसार मल्हारराव होळकर यांच्या मृत्यूनंतर त्यांच्या पत्नी सती गेल्यानंतर घरातल्या स्त्रियांचा 15 कोटी रुपयांचा खजिना अहिल्याबाईंना मिळाला. आयुष्यभर त्या आरामात राहू शकल्या असत्या, पण होळकर स्त्रियांच्या या खाजगी खजिन्यातून त्यांनी धर्म आणि राष्ट्रकार्य केलं, मंदिरांची बांधणी आणि जीर्णोद्धार केले. या कर्तृत्ववान स्त्रीला घडवणारे आणि तिला जगवणारे तिचे सासरे मल्हारराव होळकर यांचा द्रष्टेपणा उल्लेखनीय आहे, कारण त्यांच्यामुळे ती सती जाता जाता राहिली आणि त्यांना राज्यकारभार करण्याची संधी मिळाली. एक कर्तबगार स्त्री जर सती जाण्यापासून वाचली तर ती स्वतःचाच नाही तर संपूर्ण राज्याचा संसार करू शकते, हे अहिल्याबाईंनी सिद्ध केलं. 13 ऑगस्ट 1795 मध्ये त्यांची प्राणज्योत मालवली. खांडाराणी हरकुबाई ह्या शेवटच्या क्षणापर्यंत अहिल्याबाईंसोबत होत्या. आपल्या आयुष्यातल्या वैयक्तिक दुःखांना कुरवाळत न बसता संपूर्ण रयतेची आई होत त्यांनी 3 दशकं उत्कृष्ट राज्य केले. करपद्धती सुधारल्या, घाट, पाणपोई, अन्नक्षेत्र बांधली, मंदिरं बांधली, यवनांनी नष्ट केलेल्या मंदिरांचे जीर्णोद्धार केले. उत्तम राजकारण, समाजकारण, न्यायव्यवस्था, समाजातल्या तळागाळातल्या माणसांना मुख्य प्रवाहात आणण्याचा त्यांनी प्रयत्न केला. स्त्रियांना समान हक्क देण्यासाठी त्या झटल्या. देवळं, मंदिरं बांधून लोकांच्या मनात श्रद्धा आणि विश्वास निर्माण केला. बुद्धिमत्ता, रणचातुर्य, कृष्णनीती, रणनीती कशी असावी, शत्रूशीही कसं वागावं याचं आदर्श उदाहरण म्हणजे अहिल्याबाई. आणि म्हणूनच त्यांच्या या अतुलनीय कार्यामुळे राजमाता, पुण्यश्लोक, लोकमाता ह्या उपाध्या त्यांना मिळाल्या. त्या सत्ताधारी होत्या पण सिंहासनावर बसल्या नाहीत. त्या राजकारणी होत्या पण सत्तेच्या चढाओढीत कधीच उभ्या राहिल्या नाही. पेशव्यांशी एकनिष्ठ होत्या पण त्यांच्या पुढे कधीही नतमस्तक झाल्या नाही. जेव्हा लढाई हे जीवन होतं, लूट हा नेत्यांचा धर्म होता, हुकूमत हा सत्तेचा स्वभाव होता, तेव्हा त्यांच्या कल्याणी प्रतिभेचे किरण नर्मदेच्या घाटांमधून उमटले. त्यांच्या जीवनदायी प्रेरणेने अन्नक्षेत्र, तळी, धर्मशाळांचं रूप घेतलं. त्यांच्या धर्मशीलतेचे मंगल प्रतिध्वनी भारतखंडाच्या मंदिरामंदिरातून घुमले. 18व्या शतकाच्या मराठ्यांच्या इतिहासाच्या पटावर त्या तेजस्वी शुक्राच्या चांदणीसारख्या लुकलुकत राहिल्या.
अहिल्याबाईंच्या 300व्या जन्मशताब्दीनिमित्ताने त्यांच्या दैदिप्यमान जीवनाचा एक धावता आढावा घेण्याचा मी प्रयत्न केला. तुम्हाला आवडला असेल तर नक्कीच लाईक, शेअर आणि कमेंट करा. या तेजस्वी शलाकेचा थकथकता इतिहास पाहिल्यानंतर ह्याच ओळी तोंडात येतात, दिव्यत्वाची जेथ प्रचिती तेथे कर माझे जुळती. पुन्हा भेटूयात अशाच एका छानशा चरित्रासहित पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार, बाय.